राज्यात निवडणुकीचे वारे वाहू लागलेले असतानाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील नेते पक्षांतर करायला सुरुवात झाल्यानंतर बऱ्याच नेत्यांनी आपल्या मूळ पक्षात येण्यासाठीही हालचाली सुरू केलेल्या आहेत. महत्त्वाची बातमी आणि या बातमीमध्ये आपण बघणार आहोत भारतीय जनता पक्ष, shindegat आणि अजित पवार सर्वात जास्त फटका यांनाच बसतोय. लोकसभेला फायदा होईल म्हणून अजित पवारांना सोबत घेतले, त्याचबरोबर ती शिंदे गटाच्या सोबत सरकार स्थिर असताना अजित पवारांच्या असंख्य आमदारांना मंत्रिपद देणे, त्यामुळे भारतीय जनता पक्ष नाराज आहे. तर दुसरीकडे शिंदे गटात गेलेले पदाधिकारी सुद्धा प्रचंड प्रमाणात नाराज आहेत. यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावरतीच पुन्हा एकदा घर वापसी व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये मूळ पक्षामध्ये जाणाऱ्यांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा जलवा आणि शरद पवार यांची खेळी राज्यामध्ये राजकीय भूकंप घडायला चांगलाच वेग आलेला आहे. मित्रांनो, बातमी आहे नागपूरमधून. देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधून अतिशय महत्त्वाची बातमी. विदर्भामध्येही धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार पिंजून काढलेला आहे आणि रोज प्रत्येक जिल्ह्यातील नेते शरद पवारांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहेत. यापूर्वीच आपण बघितलं, भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते शरद पवार आणि भारतीय जनता पक्ष सोडत या पवारांच्या पक्षात आणि ठाकरेंच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करत दिसत आहेत. तर नागपूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाला मोठं खिंडार पडलेलं आहे. shindegat जाऊन चूक झाली, उद्धव साहेब आम्हाला माफ करा, आमची मूळ सेना म्हणजेच मातोश्री आणि उद्धव ठाकरे यांचीच Shivsena असल्याची जाहीर कबुली दिलेली आहे. शिंदे गटाचे नागपूर जिल्हा संघटक मिलिंद देशमुख, उपजिल्हा प्रमुख पवन शर्मा, उपजिल्हा प्रमुख शरद भूषणवार तसेच प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज नागपूर येथे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहे. यावेळी Shivsena नेते संजय राऊत, त्याचबरोबर ती Shivsena नेते पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख आमदार भास्कर जाधव तसेच स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा संघटक मिलिंद देशमुख व उपजिल्हा प्रमुख पवन शर्मा आणि शरद भूषणवार यांनी सांगितले की shindegat जाऊन आमची मोठी चूक झालेली आहे. या ठिकाणी शिंदे गटामध्ये नेत्यांना महत्त्व कमी झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावरती पक्ष चालवावा लागतोय, ही आमची मजबुरी आहे. ठाकरेंकडे असताना सेनेचा दरारा वेगळा होता आणि भाजपला तो जड जात होता, म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला असल्याचं कबूल केलेलं आहे.